येथे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. शिका, संघटित व्हा आणि व्यसनमुक्तीची घेतली शपथ. चाकण येथे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे उत्सव कमिटी खराबवाडी यांनी साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम नियोजन केले होते. संपतसर गारगोटे यांचे व्याख्यान यावेळी आयोजित करण्यात आले होते. व्याख्याते संपतसर गारगोटे आणि गणेश बोत्रे यांनी समाजाला शिकून मोठे व्हा आणि व्यसनापासून दूर राहून समाजामध्ये परिवर्तन करून दाखवा अशी शपथ घेण्यास सांगितले आणि तेव्हाच खरी जयंती साजरी होईल असेही सांगितले. आज जयंतीनिमित्त पत्रकार क्षेत्रातील विविध मान्यवरांचे सन्मान करण्यात आले आणि विजय काका तळपदे महाराज यांचा वारकरी संप्रदायातील महत्त्वाचा सन्मान करण्यात आला. पोलीस अधिकारी लोखंडे यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी युवक पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश बोत्रे, शिवसेना पुणे जिल्हा संघटक अक्षय जाधव, सरपंच अमोल साळवी, भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष कालिदास वाडेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठी, पुणे प्रतिनिधी प्रशांत काजळे.
केला. सर, अण्णाभाऊ साठेंचं आयुष्य जर तुम्ही आम्ही सर्वांनी जर अभ्यासला, अवघ्या 1.5 दिवस शाळेमध्ये गेलेले अण्णाभाऊ साठे शाहीर होता, चांगले असे तमासगीर होता. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये चांगले चित्रपट, चांगले शाहीर. सरांनी मगाशी शिक्षणाचा उल्लेख केला म्हणून मी प्रथमतः हा मुद्दा या ठिकाणी घेतला. 1.5 दिवस शाळेमध्ये गेलेली ही व्यक्ती आपलं आयुष्य मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन आणि रशिया ठिकाणी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं व्याख्यान देते. त्यांचं जर जीवनपट तुम्ही आम्ही सर्वांनी जर अभ्यासला तर खरं तर मला असं वाटतं सर, आयुष्यामध्ये शिक्षणाची खरं तर गरज नाहीये, परंतु अण्णाभाऊ साठेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेतला आणि सदैव ते त्या ठिकाणी सांगत होते की आपल्या आयुष्यामध्ये अभ्यास करा, शिक्षण घ्या आणि शिक्षणाच्या जोरावरती आपल्या आयुष्यामध्ये आपण जी उर्मी आपल्या आयुष्यामध्ये दाखवतो ती शिक्षणाच्या जोरावरती दाखवा. म्हणजे निश्चितच हा भारत आणि महाराष्ट्र घडवत असताना आपल्याला त्या ठिकाणी चांगली पिढी घडवता येईल. 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यामध्ये खरं तर खरं तर अण्णाभाऊ साठेंचा त्या ठिकाणी जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब.